नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज फक्त 3 मिनिटांमध्ये कटोरी कशी वाढवायची ते बघूयात. तर कटोरी वाढवताना आपण व्यवस्थित कटोरी वाढवली तर आपला ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट येतो. त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. छोटासा व्हिडिओ आहे फक्त 3 मिनिटाचा, पण खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, आपण सुरुवातीला आपल्याला जी मूळ कटोरी आहे ती आपण पेपरवरती ठेवून सुरुवातीला आपण जशाच तशी मार्किंग करून घ्यायची आहे. कटोरी मार्किंग करताना बरोबर मार्किंग करायचं आहे, जास्तीचं मार्किंग करायचं नाही, करेक्ट मार्किंग करून घ्यायचं आहे. आता मार्किंग केल्यानंतर खालचा जो पार्ट आलेला आहे त्या पार्ट जितका असेल तुमचा साईजनुसार कमी जास्त होऊ शकतो, प्रत्येकाचं वेगळं वेगळं येतं, त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. मध्य काढून घेतल्यानंतर खालच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे. 1.5 इंच घेतल्यानंतर आपण इकडच्याही साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि इकडच्याही साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे. तर बघा, 38 साईजच्या पुढील जर कटोरी असेल तर 1.5 इंच घ्या आणि 38च्या आतली असेल तर 1.25 इंच घ्या. 28 आणि 30ची कटोरी असेल तर 1 इंच अंतर हे तुम्ही वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कटोरी साईजनुसार बरोबर येते. आता आपण गळ्याच्या तिथं काहीच अंतर न घेता समोर असं क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कटोरी जास्त समोरील गळा पसरट होणार नाही. आणि त्याच्यानंतर इकडल्या साईडला आपल्याला फक्त 1.25 इंच मार्जिन घ्यायचं आहे. 1.25 इंच मार्जिन घेऊन जो आपण 1.5 इंचाचा जो पॉईंट आहे त्या पॉईंटला आपण गोलाकारमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे जॉईंट करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे गोलाकारमध्ये व्यवस्थित असं जोडून घेतलेलं आहे. आता आपल्याला खालच्या साईडचं दोन्ही पॉईंट जॉईन करून घ्यायचे आहेत, क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे आपल्याला दोन्ही साईडनी. आता बघू शकता आपली कटोरी एकदम व्यवस्थित असा पॉईंट टू पॉईंट परफेक्ट आलेली आहे. आता आपण कट करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला जसं जसं मार्किंग केल्याच्या बाहेरचं आपण कट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी साईजनुसार कसे वाढवायचे ते सांगितलं. आता हे टोक हे टोक एकमेकावरती ठेवायचं आणि जे जास्तीचं क्रॉस आहे ते थोडंसं गोलाकारमध्ये कट करायचं आहे. बघा, अशा पद्धतीनं आपली कटोरी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजची कटोरी वाढवून घेऊ शकता. सोप्या पद्धतीनं सहज आपण मूळ कटोरीपासून मोठी कटोरी कशी करायची ते बघितलेलं आहे. बघू शकता कटोरीचा पप एकदम व्यवस्थित आलेला आहे आपली. अशा पद्धतीनं तुम्ही कटोरी वाढवून घेतली तर कटोरी तुमची कुठेही चुकत नाही. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.